नमस्कार शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजारभाव हे आहे आपलं लाडकं चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र मिळेल तुम्हाला ताजा कांदा माहिती शेतकरी बांधवांसाठी अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्वाच्या घडामोडी तर चला शेतकरी मित्रांनो जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा कृषी उत्पादन बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक सतराशे सत्तर परिमाण क्विंटल कमीत कमी दर आहे सहाशे क्विंटल सर्वसाधारण दर आहे नऊशे पन्नास क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे तेराशे क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती नागपूर जात लाल आवक अकराशे परिमाण क्विंटल कमीत कमी दर आहे बाराशे क्विंटल सर्वसाधारण दर आहे सोळाशे पन्नास क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे अठराशे क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात लोकल आवक तीन हजार सहाशे पंच्याण्णव परिमाण क्विंटल कमीत कमी दर आहे पाचशे क्विंटल सर्वसाधारण दर आहे तेराशे क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एकवीसशे क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी जात लोकल आवक चोवीस परिमाण क्विंटल कमीत कमी दर आहे सहाशे क्विंटल सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी जात लोकल आवक सातशे तेहतीस परिमाण क्विंटल कमीत कमी दर आहे चारशे क्विंटल सर्वसाधारण दर आहे नऊशे पन्नास क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती मंगळवेढा जात लोकल आवक सव्वीस परिमाण क्विंटल कमीत कमी दर आहे एक हजार क्विंटल सर्वसाधारण दर आहे अकराशे क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सतराशे क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती नागपूर जात पांढरा आवक एक हजार परिमाण क्विंटल कमीत कमी दर आहे सोळाशे क्विंटल सर्वसाधारण दर आहे एकोणीसशे क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार क्विंटल कृषी उत्पादन बाजार समिती येवला जात उन्हाळी आवक तीन हजार पाचशे परिमाण क्विंटल कमीत कमी दर आहे एक हजार क्विंटल सर्वसाधारण दर आहे अकराशे क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस